हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
अ, विजय कबाडिया साहेब जे डी सी पी आहेत कवाडे, त्यांच्या त्यांनी आमच्या जिल्हाप्रमुख मनीष काळजेंवरती गेल्या पाच महिन्यांमध्ये तीन एफ I R दाखल केलेले आहेत आणि तिन्ही तीन एफ I आरमधले दोन एफ I R यापूर्वी सी समरी दाखल झालेली आहे, कारण त्या गुन्ह्यामध्ये सत्यता काही सापडलेली नाही आहे. पण असं झालं की एखाद्या गोष्टींची शहानिशा न करता आपण गुन्हा दाखल करायचा आणि मग नंतर चौकशीच्या कारणास्तव त्याला डिटेन करून ठेवायचं, हा जो प्रयत्न होता हा तिसऱ्यांदा झालेला दिसतोय. आणि त्याच्या बाबतीतला आम्ही या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि अनेक शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही त्याची एक त्यांच्याबद्दलचा आम्ही तक्रार आज दिलेली आहे. आयुक्त साहेबांच्या मी पहिला गुन्हा झाला होता त्यावेळेला देखील भेटलेलो होतो आणि त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला होता आणि गैरसमजुतीतनं झाला असेल तर नक्की त्याच्यावरती आम्ही त्यांना सहकार्य करू अशी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका आज देखील त्यांनी घेतलेली आहे. आणि मनीषच्या विरुद्ध हा तिसरा जो आहे त्या संदर्भामध्ये पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये तो या सगळ्या गोष्टींवरती ते हल करतील असं निश्चितपणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. शेवटी असं आहे की आम्ही सरकारमध्ये आहोत आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणं हे आमचं काम नाही आहे, पण ज्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत त्याची पहिली दाद मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि यापुढे जर देखील आम्हाला हे अपेक्षित न्याय जर मिळाला नाही तर आम्ही आणखीन वरिष्ठांकडे जाऊ. शेवटी आम्ही सरकारमध्ये आहोत, एखादी आंदोलनं करणं हे तर आमचा अधिकारच आहे, पण आपणच आपल्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे काही पटण्यासारखं नाही आहे आणि म्हणून आम्ही ही पहिली भेट दिली.
दोन तीन दिवसात मार्ग नाही निघाला.
दोन तीन दिवसात मार्ग नाही निघणार म्हणजे निश्चितपणे <clears throat> त्यांनी ज्या C C T V footages तपासावे, त्या ठिकाणी असलेल्या लोकांच्या बरोबर बरोबरती बोलून त्यांना त्यांनी त्यांच्याकडून त्यांनी स्पष्टता करून जबाब घ्यायला पाहिजे की हा गुन्हा अशा पद्धतीचा गुन्हा घडला का नाही घडला. कारण पहिला गुन्हा दाखल ज्यावेळेला झालेला होता त्यावेळेला कोणीतरी एक्स वाय झेड माणूस हा गाड्या विक्रीचा धंदा करतो आणि त्यांनी एक गाडी विकलेली होती, त्यातलं एक लाख रुपये काहीतरी त्यांनी टोकन दिलेलं होतं आणि तो लोन करून देणार होता आणि ती त्यांनी जी गाडी घेतलेली होती त्याचा मनीषनी नारळ फोडलेला होता, कार्यकर्त्याच्या गाडीचा नारळ फोडला आणि त्याच्यावरतीच खंडणीचा गुन्हा दाखल, खंडणीचा नाही फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. आता गाडी घेणारा कोण, त्यांनी लोन करून देणार होता, त्यांनी ॲडव्हान्स दिलेला होता, तर ते जो आहे तो फसवणुकीचा गुन्हा जशी गाडी यांनीच घेतलेली होती. मनीष का सक्षम माणूस, सक्षम कार्यकर्ता आहे आणि ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, पण एखाद्याला राजकीय क्षेत्रातनं कायमचं आयुष्यभर उभरासाठी उद्ध्वस्त करून टाकावं या प्रती आम्ही नाही आहेत. आम्ही हे देखील सी पी साहेबांना सांगितलेलं आहे की कवाडे साहेबांचं कुठेतरी मनदुख झालेलं असेल, त्यांचा कुठे गैरसमज असेल तर मी स्वतः येऊन त्याची माफी मागायला तयार असेल किंवा त्यांनी जर आपल्याला सहकार्य करत असतील तर आम्ही देखील त्यांना सहकार्य करणार आहेत की चांगल्या अधिकाऱ्यांची गरज आहे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी, पण त्यांनी आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा आम्ही विचार करणार नाही आणि म्हणून आम्ही ही आजची भेट घेतली.
वारंवार काय गुन्हा दाखल होतात, काय कारण असतं?
पहिला पहिला गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला तो फसवणुकीचा होता. दुसरा गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेला तो मारहाणीचा गुन्हा दाखल झालेला होता. ते आमच्या शिवसेनेच्या कार्यालयासमोरच कुठेतरी कुणाचं तरी अनधिकृत कार्यालय होतं आणि त्यांनी त्यांची गाडी जी आहे ती आमच्या कार्यालयाच्या आवारामध्ये घुसवली होती आणि गेट वगैरे तोडून आणि त्यानंतरच त्यांनीच मारामारीचा गुन्हा दाखल करून घेतलेला होता. आणि आताचा गुन्हा जो आहे ते कॉन्ट्रॅक्टरला जो का आहे तर त्यांनी तो खंडणीचा गुन्हा दाखल केला. कॉन्ट्रॅक्टरला काम पाहिजेल आहे म्हणून तो आपल्या कार्यालयात आला होता. कार्यालयात C T C C T V footages न तपासता आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल करता कुठेतरी अन्याय होत असं वाटायला लागतं.